भागीदारीत असलेल्या उद्योगाचा विस्तार करण्याच्या बहाण्यानं भागीदारीचा आणि त्याच्या कुटुंबाचा विश्वास संपादन केला. यानंतर भागीदार आणि त्याच्या कुटुंबाची मिळकत बँकेकडे गहाण ठेवून त्यावर 1 कोटी 65 लाख रुपयांचं कर्ज काढून बालेवाडी जमीन खरेदी केली. ती जमीन फर्मच्या नावावर न करता स्वतःच्या नावावर करून फसवणूक केल्याचा प्रकार उघडकीस आलाय. या प्रकरणी सांगवी पोलिसांनी पती पत्नीवर फसवणुकीचा गुन्हा दाखल केलाय. हा प्रकार 25 ऑक्टोबर 2022 ते 11 जानेवारी 2024 या कालावधीत पिंपळे निलख येथे घडलाय. याबाबत पिंपळे निलख येथे राहणाऱ्या 37 वर्षीय व्यावसायिकानं मंगळवारी सांगवी पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. त्यानुसार सुदर्शन बालवडकर आणि जान्हवी बालवडकर यांच्या विरोधात IPC 420, 406, 504, 506, 34 नुसार गुन्हा दाखल केलाय. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार फिर्यादी आणि आरोपी जान्हवी बालवडकर यांच्या भागीदारीत श्रीपती एंटरप्राइजेस नावाची फर्म आहे. या फर्मच्या नावानं न्यू DP road, Pimple Nilakh येथे CNG pump आहे. आरोपी सुदर्शन यानं फर्मचा विस्तार वाढवण्यासाठी बालेवाडीत येथे 5 गुंठे जागा फर्मच्या नावे घेऊन असे फिर्यादी यांना सांगितले. तसेच फिर्यादी आणि त्यांच्या परिवाराचा विश्वास संपादन केला. सुदर्शन यांनी फिर्यादी यांच्या नावावर असलेला फ्लॅट, वडिलांचा आणि भावाचा फ्लॅट फेडरल बँक शाखा विमाननगर येथे गहाण ठेवून 1 कोटी 65 लाख रुपये कर्ज घेतलं. कर्जाची रक्कम फर्मचा विस्तार करण्यासाठी न वापरता बालेवाडी येथील मंगलदास जैन यांच्या मालकीच्या 5 गुंठे जागा 1 कोटी 55 लाख रुपयांना खरेदी केली. मात्र खरेदी केलेली जागा श्रीपती एंटरप्राइजेस या फर्मच्या नावे केली नाही. ती जागा आरोपींनी स्वतःच्या नावे करून फिर्यादी आणि त्यांच्या परिवाराची आर्थिक फसवणूक केली आहे. पुढील तपास पोलीस करतायत.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Lokrajya News 24 news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.